राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून दरवर्षी एफ आर पीमध्ये वाढ मिळत असते, पण किमान आधारभूत किंमत म्हणजेच एम एस पी कधीच मिळत नाही. त्यामुळे ऊसाला एम एस पी मिळण्यासाठी राज्य शासन केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आहे, अशी माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी बी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये दिली. राज्यातील ऊसाचं क्षेत्र यंदा कमी झाल्यामुळं साखरेच्या किमतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे, पण पुढील वर्षी ऊस लागवडीचं क्षेत्र वाढेल असा विश्वास नामदार पाटील यांनी व्यक्त केला. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. आज सकाळी त्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, सचिव शिवराज नाईकवाडे, जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी नामदार पाटील यांचं स्वागत केलं. नामदार पाटील यांनी देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं मंदिर परिसरात सुरू असलेल्या नूतनीकरण कामांची माहिती घेतली. त्यानंतर नामदार पाटील यांनी बी न्यूजला विशेष मुलाखत दिली. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून दरवर्षी एफ आर पीमध्ये वाढ मिळत असते, पण ऊसाला किमान आधारभूत किंमत मिळत नाही. परिणामी एम एस पी मिळण्यासाठी राज्य शासन केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आहे, अशी त्यांनी माहिती दिली.
एफ आर पी आत्तापर्यंत अनेक वेळेस वाढलेली आहे, पण एम एस पी वाढलेली नाही. त्याही संदर्भामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार या या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. एफ आर पीच्या संदर्भामध्ये मागल्या वर्षी बघितलं तर नव्याण्णव पॉईंट नाय नाईन पर्सेंट गतवर्षी एफ आर पी शेतक कारखान्याने दिलेली आहे. यावर्षी थोडेसे भाव कमी जास्त असल्यामुळं बऱ्याचशा कारखान्याने बरीचशी अमाऊंट दिलेली आहे आणि सरकारचं त्याच्यावर पूर्ण नियंत्रण आणि कंट्रोल असतं, म्हणून एफ आर पी निश्चितपणे सगळे कारखाने देण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
राज्यात यंदा ऊसाचं क्षेत्र कमी झाल्यामुळे साखरेच्या किमतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यातून साखरेची किंमत वाढू शकते, पण पुढील वर्षी राज्यातील ऊस लागवडीचं क्षेत्र वाढेल असा विश्वासही नामदार पाटील यांनी व्यक्त केला. राज्यात तीस कोटीपेक्षा अधिक जनता सहकार क्षेत्रावर अवलंबून आहे. त्यामुळे सहकार क्षेत्र अधिक बळकट होण्यासाठी प्रयत्न केले जातील. तसंच पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाडा विदर्भामध्ये सहकार क्षेत्र म्हणावं तसं रुजलेलं नाही. त्यामुळे मराठवाडा विदर्भामध्ये सहकार क्षेत्राला चालना दिली जाईल, असंही नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं.
केंद्र सरकारच्या माध्यमातून सहकारी चळवळीचं एक नवीन नियोजन केलं आहे. आता कारखान्या स सोसायटीच्या संदर्भात मोठी सोसायटी असेल, त्यांचं भागभांडवल चांगलं असेल, त्यांना पूर्ण कम्प्युटराईज करायचे आहे, निधी द्यायची आहे, त्या भागात कोणता व्यवसाय चालणार आहे त्याला मदत करायची आहे, दूध डेअरी असतील, मच्छी व्यवस्था असतील, गृहनिर्माण असतील, ह्या सगळ्या सोसायट्याला येणाऱ्या पाच वर्षाचं नियोजन सरकारने केलेलं आहे.
केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत नुकतीच सहकार परिषद झाली. यंदाचं वर्ष राज्य सरकार सहकार वर्ष म्हणून साजरं करणार आहे, अशी माहिती नामदार पाटील यांनी दिली.
ज्या विविध कार्यकारी सोसायट्या आहेत त्यांना पूर्ण कम्प्युटराईज करायचं आहे. जिल्हा बँका काही अडचण येते त्याला काही निधी देतो आहे. विदर्भामधल्या बँका काही अडचण येते त्यांना देखील सरकार भागभांडवल देतं आहे. सोसायटी असतील त्यांना त्या भागात कोणता व्यवसाय चालणार आहे, मग दूध डेअरी असेल, त्यांना फिशरीज असेल किंवा मग कंप पेट्रोल पंप असेल, जो व्यवसाय त्या भागामध्ये चालणार आहे तशा प्रकारचा व्यवसाय करायसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार आम्ही या लोकाला मदत करणार आहोत.
सहकार क्षेत्रातील आपल्या कामगिरीची दखल घेऊनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहकार मंत्रालयाची जबाबदारी सोपवली आहे. त्यातून सहकार क्षेत्राला न्याय देण्याचा आपला सर्वतोपरी प्रयत्न असेल, असं नामदार बाबासाहेब पाटील म्हणाले.